तिळाचे लाडू तयार आहेत. चला लाडू बनवायला घेऊ. हे बघा, मी शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे. हे चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि कमी आचेवरच भाजायचे आहेत, कारण जास्त आचेवर भाजले तर ते काळे दिसतात पण आतून कच्चे राहतात. हे मी कढईमध्ये तीळ घेतलेत, आता हे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, थोडासा रंग बदलला की हे काढायचे. आता कढईत तूप घेतले, त्याच्यात आता हा चिक्कीचा गूळ टाकते मी. चिक्कीचा गूळच घ्यायचा आहे, त्याच्यामुळे लाडू चांगले वळले जातात. तिळापासून आपल्याला खूप फायदे आहेत, जसे की ओमेगा 6 याच्यामधून मिळते, कॅल्शियम मिळते, फॉस्फरस मिळते, मॅग्नेशियम असते याच्यात. त्याच्यामुळे थंडीत हे बनवावे, संक्रांतीला ते बनतातच. आणि गुळामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असते. हा बघा, हा पाक आता वितळतोय. चांगल्या प्रकारे वितळवून घ्यायचा आहे हा. हा पाक तयार झाला आहे कसं ओळखायचं तर बघा, हा पाणी घ्यायचं आणि त्याच्यात हे मिश्रण टाकायचं. याचा ना गोळा बनला पाहिजे आणि असं आपण आपटलं ना की टन असा आवाज आला पाहिजे, म्हणजे झाला आपला पाक तयार. आता मी त्याच्यात ना थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण मला थोडेसे नरम पाहिजेत. खूप नरम नाही होत पण थोडेसे नरम होतात. हे बघा, हे पाणी टाकले मी आणि हे आता जरा शिजवून घ्यायचं आहे. पाक व्हायच्या अगोदर जर तुम्ही टाकलं ना तर भरपूर नरम होतात, म्हणजे ज्यांना चावता वगैरे येत नाही ना त्यांच्यासाठी. हा शेंगदाण्याचा कूट टाकलाय मी. ही वेलची पावडर टाकले. हे तीळ, भाजलेले तीळ होते ते. याच्यात तुम्ही सुकं खोबरं टाकू शकता किंवा डाळ्या असतात त्या टाकू शकता. मी फक्त एवढंच शेंगदाणेच टाकलेत. हे बघा, हे मिश्रण पूर्ण सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू छान वळले जातात. मिश्रण जर ओले असतील तर लाडू वळणारच नाहीत, त्याच्यामुळे हे पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. हे बघा, होत आले आपलं मिश्रण. चला आता लाडू बनवायला घेऊ. हे बघा, हाताला थोडंसं तूप लावून, तेल किंवा तूप लावून हे असे लाडू वालायचे आहेत, गोल गोल वळतात. हे बघा, मी 2-3 लाडू वालवून दाखवते. गरम असल्यामुळे ते झटपट वळतात, गोल बनतात. हे बघा, हे बघा, खाली गरम पाणी घेऊन त्याच्यावरती जर आपण कढई ठेवली ना की शेवटचा लाडू होईपर्यंत हे मिश्रण गरमच राहते आणि आपलं मिश्रण कढईला चिटकत नाही. हे बघा, तयार आहेत तिळाचे लाडू.